सर्वात मोठा प्रश्न म्हणजे बारा तारखेचा, बारा तारखेला घाटावर कोरेगाव हिंदकेसरी हा म्हणजे मानाचं मैदान आहे, तिथे आपल्याला मथुर दिसेल का नाही?
अं, तिथे तिथे बैल आपला नाही पळणार आहे, कारण असं की आता बैल तीन मैदानाला तिकडे पळाला, त्याच्यामुळे थोडा बैल तीन फेरे पळून थोडासा वीक झालेला आहे, त्याच्यामुळे आपला बैल बारा तारखेला पळणार नाही.
लोकांना तुमच्या तोंडून ऐकायचं आहे.
आणि ऊन पण थोडं जास्त आहे, त्याच्यामुळे असं ठरवलंय की बैल बारा तारखेला नाही पळणार, बैल आता मुंबईलाच पळणार पूर्ण.
मुंबईला थोडं.
आता एक महिना राहिला फक्त आपल्या मुंबईचा, तेवढी सीझनभर इथंच बैल पळणार. अठरा जूनला बैलाचा बर्थडे असतो मथुरचा, अठरा जून नंतरच घाटावर बैल जाणार,
ओके ओके, म्हणजे तोपर्यंत आपल्याला मुंबईमध्येच बघायला भेटेल, कारण का आता खूप कमी मैदानं राहिलेत आपल्याकडे, पण जेमतेम महिना पण नाही राहिला, त्याच्यामुळे आपल्याला इथेच बघायला भेटेल.
मुंबईमध्येच बघायला भेटेल. इथेच इथेच आता, कारण की एक पंधरा वीस दिवस राहिले तेवढेच आता इथंच आपली हाऊस करायची, नंतर बैल तिकडे पाठवून द्यायचे.
अं, बरोबर. आणि दादा, अं, सगळी जण राहुल दादा या मैदानामध्ये येण्याची वाट बघतात, काय बोलताय?
अं, दादा येतील मैदानात, पण आता इलेक्शनची गडबड आहे, त्याच्यामुळे जरा दादा व्यस्त आहेत, दिसतील लवकर.
अं, नक्की.